राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मागील दोन दिवसात जिल्ह्यात विविध ठिकाणी देशी विदेशी दारू व हातभट्टी दारू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करून दोन कार ऍटो रिक्षा व दोन दुचाकी वाहने जप्त केली आहे सविस्तर उत्तर असे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू निर्मिती विक्री व वाहतुकीवर सातत्याने कारवाई करण्यात येत असून याच अंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने शुक्रवारी सकाळच्या सुमारास अशोक चौक परिसरात प्रभू बीरप्पा ठणकेदार वयवर्ष सत्तावीस राहणार मड्डीवस्ती हात यांच्या हिरो हुंडा कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक एकसष्ट चौऱ्याहत्तर वरून दोन रबरी ट्यूब मध्ये एकशे साठ लिटर हातबुट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे एका अन्य कारवाईत याच पथकाने भुलाभाई चौक येथे सापळा एका क्रमांक तेरा तेरा अमर बाबू राठोड सव्वीस राहुल बाबू राठोड वयवर्षे पस्तीस दोघेही राहणार बक्षी हिपरगा तालुका दक्षिण सोलापूर हे हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे त्यांच्या ताब्यातून चार रबरी ट्यूबमधील तीनशे वीस लिटर हातभट्टी एक सुरेश झगडे जवान नंदकुमार वेळापुरे अण्णाकरचे अशोक माळी व वा वाहन चालक दीपक वाघमरे यांच्या पथकाने पार पाडली एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला यांच्या पथकाने शुक्रवारी दुपारच्या सुमारास सांगोला शहरात ज्ञानेश्वर कायप्पा कारंडे वयवर्षे पन्नास राहणार घेरडी तालुका सांगोला या इसमास हिरोहोंडा शाईन क्रमांक एस तेरा बीके अडुसष्ट शून्य नऊ वरून देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या अठ्ठेचाळीस बाटल्या वाहतूक करताना पकडण्यात आलं याच पथकाने तालुका सांगोला गावच्या हद्दीत विनोद पथकानेहादेव वय वयवर्षे सत्तावीस राहणार संगे वावडी तालुका सांगोला या इसमास त्यांच्या मारुती वॅगनर क्रमांक एम एच शून्य चार डी जे अडतीस एकोणतीस कारमधून देशी दारूच्या एकशे ऐंशी मिलीच्या एकशे ब्याण्णव बाटल्यांची वाहतूक करताना पकडण्यात आला त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह हो, दोन लाख तेवीस हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई निरीक्षक सचिन भवड दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले जवान तानाजी काळे व वाहन चालक मारुती झगडे यांच्या पथकाने पार पाडली पंढरपूरच्या पथकाने बुधवारी रात्रीच्या सुमारास टेंभुर्णी गावाच्या हद्दीत शिवाजी मधुकर खंडाळे वय वर्षे तेवीस राहणार घोटी तालुका माढा हा इसम त्यांच्या मारुती सुजकी कार क्रमांक एम एच पंचेचाळीस एक शून्य एक त्र्याहत्तर मधून कागदी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे ब्याण्णव बाटल्या व ब्रँडीच्या शहाण्णव बाटल्या वाहतूक करीत असताना आढळून आल्याने त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे या कारवाईत वाहनाच्या किमतीसह हो एकूण चार लाख चौऱ्याहत्तर चा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार सहायक दुयम निरीक्षक जीवन मुंढे जवान विजय कुमार वाहन चालक यांनी पार लोकसभा आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकशे बहात्तर गुन्हे नोंदवण्यात आले असून चोवीस वाहनासह बासष्ट लाख बत्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे